ग्रामीण भागातील शेतमजुरांना तेंदूपत्ता संकलनाचा आधार. कायर परिसरात तेंदूपत्ता संकलनाला जोरदार सुरुवात. सध्या उन्हाळा सुरू असून शेतकरी शेतमजुरांच्या हाताला काम नाही, पण जंगलालगत असलेल्या गावामध्ये तेंदूपत्ता संकलनाला सुरुवात झाली आहे. तेंदूपत्ता संकलनापासून जंगलालगत असलेल्या गावातील लोकांच्या हाताला काम मिळण्याला मदत झाली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच जंगलात असलेल्या सर्व झाडांच्या पानांची पानगळ होऊन नवीन पालवी फुटतात. त्यातच टेंभुर्णीच्या झाडाला सुद्धा नवीन पालवी फुटल्यानंतर कोवळी आलेल्या पानांचे जठर पानात रूपांतर झाल्यानंतर तेव्हा तीच टेंभुर्णीची पाने जंगलातून तोडून आणून त्या पानाचं संकलन करून पाने वाळवून बिडी बनवण्यासाठी उपयोगात आणली जातात. त्यामुळे टेंभुर्णीच्या पानाला विशेष महत्त्व आले आहे. त्यातच जंगलालगत असलेल्या गावात उन्हाळ्याच्या दिवसात तेंदूपत्ता संकलनाच्या कामाची सुरुवात झाल्यास त्या गावातील शेतकरी शेतमजूर या पानांना जंगलातून तोडून आणून त्या पानांपासून मुडका तयार करतात आणि तो मुडका घेण्यासाठी वन विभागातर्फे ठेकेदार तर ठेकेदारांमार्फत खळेदार नेमले जातात आणि तो खळेदार मुंडक्यांची खरेदी करीत असतात. तेव्हा जंगलातून पाने तोडून आणण्यासाठी मजूर सकाळी पाच ते सहा वाजताच्या दरम्यान जंगलाची वाट धरतात, तर पुन्हा पाने घेऊन कोणी सकाळी नऊ वाजता तर कोणी बारा वाजेपर्यंत परत येतात. त्यातच उन्हाळ्याचे दिवस असल्या कारणाने घरात असलेले सर्व सदस्य गठ्ठ्यावर मुडका तयार करण्यासाठी तुटून पडतात. तेव्हा सत्तर ते ऐंशी पानाचा मुडका तयार केला जातो. यामध्ये कोणत्या कुटुंबाला टेंभुर्णीचे पाने आणलेला गठ्ठा संपवण्यासाठी कमी वेळ लागतो तर कोणत्या कुटुंबाला मुडके तयार करून पानाचा गट्टा संपवण्याकरिता संपूर्ण दिवस घालवा लागतो. मग पानाचे मुडके तयार करून झाल्यानंतर पाने खळ्यावर नेऊन शेकड्याप्रमाणे विकले जातात. शेकड्याला दोनशे पन्नास ते तीनशे रुपये भाव दिला जातात. तर तेंदूपत्ता संकलन करणाऱ्या कुटुंबाला पाच हजार ते सात हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त बोनस सुद्धा दिले जातात. त्यामध्ये तेंदूपत्ता संकलन करण्याच्या सुरुवातीच्या दिवसापासून ते तेंदूपत्ता संकलन करणे संपेपर्यंत मुडका तयार करून विकणारे कुटुंब दहा ते पंधरा हजार रुपयापर्यंत कमाई करीत असतात. Wani news express bureau report.